श्री स्वामी समर्थ. मित्रांनो नमस्कार. आपल्या घरात देवीची कृपा, देवीची शक्ती आणि तिचा वावर आहे का नाही हे कसं कळणार? अनेकदा आपण पूजा करतो, रोज दिवा लावतो, आरती म्हणतो, पण आपल्या जीवनात शांती आहे का? घरात ऐश्वर आहे का? कुटुंबामध्ये एकोपा आहे का? हे बघूनच देवीचा आशीर्वाद आहे का नाही हे ओळखता येतं. आज मी तुम्हाला अगदी तपशीलवार सांगणार आहे की आपल्या घरात खरोखरच देवी शक्तीचा वावर आहे की कसं ओळखावं आणि जर तो वावर कमी असेल तर काय करावं. आपल्याकडे पुराणात, धर्मग्रंथात आणि संत महात्म्याच्या वचनात देवीचे महत्त्व फार मोठे सांगितले गेले आहे. यत्र नायस्तु पूजयन्ते रमन्ते तत्र देवता असं मनुस्मृतीत म्हटलं आहे. जिथे स्त्रीचा सन्मान होतो, देवीच्या स्वरूपाची पूजा होते, तिथे देवतांचा वास होतो. म्हणजे देवी शक्तीचा वावर होण्यासाठी पहिली अट म्हणजे घरातील स्त्रीचा सन्मान. घरात देवी शक्तीचा वावर आहे हे सर्वात आधी जाणवते वातावरणातून. जर घरात शांती असेल, एकोप्याचं वातावरण असेल, कुणी कुणाला शिवीगाळ करत नसेल, वाद होत नसतील, तर समजा ही देवी प्रसन्न आहे. देवीचं एक प्रमुख रूप आहे शांती. जर घरात शांती नाही, रोज भांडण होत असतील, मनस्ताप होत असेल तर देवी शक्ती दूर जाते. दुसरी गोष्ट, घरात नेहमी लक्ष्मी येत राहते का? लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नव्हे, तर सुख, समाधान, प्रसन्नता, आरोग्य आणि दान करण्याची ताकद. जर तुमच्या घरात येणारा पैसा टिकतो, अनाठाई खर्च होत नाही आणि तुम्हाला सदैव अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही, तर समजा लक्ष्मी रूपी देवी तुमच्यावर कृपादृष्टी ठेवून आहे. आणखी एक ओळख, घरात अचानक गोड सुगंध यायला लागतो. अगदी अगरबत्ती लावली नसेल तरी एखादा दिवशी मंद फुलांचा सुवास आला तर तो संकेत असतो की देवी शक्तीने घरात प्रवेश केला आहे. विशेषतः देवीची उपासना करणाऱ्या घरात असे अनुभव अनेकदा लोकांना आलेले आहेत. घरातील लहान मूल जर निरोगी असतील, सतत हसमुख असतील, कोणतीही मोठ्या आजाराला बळी पडत नसतील, तर हे देवी शक्तीचं वरदान असतं. कारण बालकांना नेहमी देवीचं रूप मानलं जातं. नवरात्रात कन्यापूजन करण्याचं कारणही हेच आहे. त्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर तेज पाहूनही आपण समजू शकतो की घरात देवीचा शक्तीचा वावर आहे. देवी शक्तीचा वावर असेल तर घरातील झाडं देखील हिरवीगार राहतात. झाड पटकन कोमेजून जात नाही. तुळशीचं झाड जोमात वाढत असेल, रोज ताजं वाटत असेल तर देवीची कृपेचा हा एक दृश्य पुरावा आहे. घरात देवी शक्ती असेल तर आपली कामं अडत नाहीत. प्रयत्न केले की योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळतं आणि काम पूर्ण होतात. अडथळे आले तरी लवकर दूर होतात. याला आपण देवी सहाय्य म्हणतो. देवी शक्ती नेहमी आपल्या भक्तांचं रक्षण करते. रात्री स्वप्नातही देवीचे संकेत मिळतात. स्वप्नात जर आपण मंदिरात जातोय, देवीचं दर्शन होतंय, लाल रंग, कमळ, सिंह, त्रिशूळ, घंटा, दिवा दिसतोय तर हे देवी शक्तीच्या उपस्थितीचे लक्षण असतं. आणखी एक महत्त्वाची खूण, घरात नेहमी चैतन्य जाणवतं. पाहुणे आले की त्यांना शांतता जाणवते. तुमच्या घरात आल्यावर खूप छान वाटतं असं कोणी म्हणावं तर ते देवी शक्तीचं थेट अस्तित्व आहे. जिथे देवी शक्ती आहे तिथे पितृदोष, वास्तुदोष, शनिदोष यांचा परिणाम कमी होतो, कारण परमेश्वरी शक्ती सर्व दोषावर विजय मिळवते. मित्रांनो, देवी शक्तीचा वावर हे केवळ बाहेरच्या लक्षणातून नाही तर आपल्या अंतःकरणातूनही समजतं. जर तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार येत असतील, वाईट विचारांवर नियंत्रण मिळवत असाल आणि सतत सत्कर्म करण्याची प्रेरणा मिळत असेल तर समजा ही देवीची कृपा तुमच्यावर आहे. आता आपण बघूया काही महत्त्वाचे संकेत जिथे देवी शक्तीचा वावर असतो. घरात दरवळणारा चंदन, फुलांचा व अगरबत्तीचा सुगंध, रोज न लावता देखील दिवा अचानक पेटल्यासारखा जाणवणे, एखाद्या खोलीत मंद उजेड दिसणे, घरात अनपेक्षित लक्ष्मी प्राप्ती होणे, संकटातून अचानक सुटका होणे, घरात मांजर, गाय, कुत्रा यासारख्या निरुपद्रवी प्राण्यांचा प्रेमळ वावर असणे, कुटुंबातील स्त्रिया प्रसन्न असणे, त्यांचे आरोग्य उत्तम असणे, लहान मुलं आनंदी आणि निरोगी असणे, घरातील देवाऱ्यात मूर्ती नेहमी तेजस्वी दिसणे, हे सर्व संकेत सांगतात की देवी शक्तीचा वावर घरात आहे. परंतु मित्रांनो, जर घरात वारंवार भांडण होत असतील, पैसा टिकत नसेल, अचानक अपघात होत असतील, सतत आजारपण येत असेल, दरवेळी दुर्गंधी जाणवत असेल, तुळशी किंवा घरातील झाड कोमेजून जात असतील तर हे संकेत आहेत की देवी शक्ती नाराज आहे किंवा तिचा वावर कमी झाला आहे. अशा वेळी काय करावं? रोज सकाळी व संध्याकाळी घरात दिवा लावावा, शक्यतो तुपाचा दिवा. देवीला लाल फुल अर्पण करा. दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्त्रनाम याचे पठण करा. शक्यतो नवरात्र उपवास, जप, हवन करा. घरातील स्त्रियांचा सन्मान करा, त्यांना नेहमी आनंदात ठेवा. कन्यापूजन करा. लहान मुलींना भोजन घाला. तुळशी, आंबा, वड, पिंपळ या झाडांची पूजा करा. प्रत्येक शुक्रवार देवीला हळद कुंकू वाहा आणि स्त्रियांचा सन्मान करून त्यांना हळद कुंकू द्या. हे उपाय केल्याने देवी शक्तीचा वावर पुन्हा अनुभवता येतो. देवी म्हणजे शुद्ध ऊर्जा. ही ऊर्जा सकारात्मक असेल तर घर सुखसमृद्धीने भरून जातं आणि जर ही ऊर्जा रूढ झाली तर जीवनात अडथळे येतात. त्यामुळे देवीचा वावर टिकवण्यासाठी सतत सत्कर्म, सत्य, श्रद्धा आणि भक्ती यांची आवश्यकता आहे. मित्रांनो, आपण घराघरात दिवाळीत लक्ष्मीपूजन करतो, नवरात्रात देवीपूजन करतो, पण घरी पूजा म्हणजे कधीही इतरांचा अपमान न करणे, सत्य बोलणे, गरजूंना मदत करणे आणि आईवडिलांचा, गुरुजनांचा, स्त्रियांचा आदर राखणे. हे जिथे आहे तिथे देवी शक्ती आपोआप वास करते. म्हणून लक्षात ठेवा, शांती आहे का, पैसा टिकतो का, आरोग्य चांगले आहे का, देवाऱ्यात तेज जाणवते का, घरात चैतन्य आहे का, याची उत्तरे हो असतील तर नक्कीच समजा आपल्या घरात देवी शक्तीचा वावर आहे. शेवटी एकच सांगतो, देवी म्हणजे करुणामयी माता. तिचा वावर अनुभवायचा असेल तर तिला खऱ्या मनाने हाक मारा, ती तुमच्याकडे धावून येईल. मित्रांनो, ही होती आपल्या घरात देवी शक्तीचा वावर आहे हे ओळखण्याबाबतची सविस्तर माहिती. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. देवी आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच देईल. जय माता दी.